जातो. जसं एखादा कार्यक्रम असेल तेव्हा जशी फुलांची गरज असते, सजवलं जातं आणि झालं की ती फुलं बाजूला गेली, त्या पद्धतीने ग्रामपंचायत सदस्यांचा उपयोग होतो किंवा असं तसं होऊ नये. आपलं काम काय, आपण केलं काय पाहिजे, आपली जबाब. अजून मला पूर्ण माहिती मिळाली नाही, अजून मी थोडी तृप्त नाही आहे मॅडमबद्दल. अजून मला काही माहिती पाहिजे, अजून काही केलं पाहिजे, आपलं काम काय, थोडीशी अपेक्षा होती. पण ठीक आहे, परत लेक्चरला यांच्या जाऊ आणि ती माहिती आम्ही मिळवू. पण छान वाटलं, कंटाळा गेला जो थांबायचा होता तो ऐकावंसं वाटलं. पुन्हा येऊन आम्ही इथे थांबलो. त्यांचे मी खूप आभार मानेन. आणि त्यांचा जो बोलण्याची पद्धत आहे, म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट सांगण्याची कशी करा, उदाहरण देऊन सांगण्याची पद्धत आहे, खूप छान आहे. आणि कधी योग आला तर मॅडमच्या आम्ही लेक्चर असेल तेव्हा जाऊ. आमच्याकडे त्यांना बोलवण्याची संधी मिळाली, मॅडमनी जर आम्हाला होकार दिला तर आपणही त्यांना बोलवूया सगळ्यांनी मिळून. आपण आता सगळ्या एकीमेकीला ओळखीच्या झालो आहेत, एकीमेकीशी कॉन्टॅक्ट करून आपण एकमेकीला बोलवून घेऊया. एकामेकाच्या काय असतील गरजा किंवा काही गोष्टी सांगायच्या असतील तर जमल्या तर प्रत्येकीने, नुसतं आता आलंय म्हणून येऊ नका, तर प्रत्येकीला बोलवा, एकत्र राहूया. आणि मॅडमच्या याने आपल्याला अजून काय माहिती मिळाली, काय करता आलं तर करूया. आणि मॅडमना पुन्हा एकदा मी धन्यवाद देते आणि माझे दोन शब्द. Thank you.
Madam, अजून लवकरच बनवा.